गाडगे बाबांची दससूत्री आचरणात आणा, अशोकदादा सरस्वती महाराज. नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे शेंडगाव या ठिकाणी कीर्तन, गोपाळकाला व महाप्रसादाचं भोजन देण्यात आले. यावेळी राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे नातू नरहरी जानोरकर महाराज यांनी यावेळी कीर्तन सादर केलं. तर राष्ट्रीय कीर्तनकार व प्रबोधनकार अशोकदादा सरस्वती यांनी सुद्धा यावेळी प्रबोधनात्मक विषय मांडणी करत मार्गदर्शन केले. गाडगे बाबांच्या दससूत्रीची यावेळी माहिती दिली व गाडगे महाराजांनी जगासमोर एक आदर्श निर्माण केला आहे व त्यावेळी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले होते. ती आजच्या काळाची गरज आहे हे त्या काळी त्यांनी ओळखले होते. असे प्रबोधनात्मक गाडगे बाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त शेंडगाव येथे अशोक सरस्वती महाराज यांनी मार्गदर्शन केले. पुढे सरस्वती महाराज म्हणाले की गाडगे बाबांची दससूत्री आचरणात आणावी हा मोलाचा सल्ला यावेळी दिला. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पेटकर, विजय रायबोले, पत्रकार मनोज मेळेसह वारकरी मंडळी, कीर्तनकार मंडळी सह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी गाडगे बाबांच्या गोपाळ काल्याचा आनंद घेतला. Maharashtra Police News 24साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मेळेसह मी राम पेटकर.